आज आपण शमूएलची आई हन्ना हिची गोष्ट ऐकणार आहोत. एफ्राईमच्या डोंगराळ प्रदेशात एल्काना आपल्या दोन पत्नी पनिन्ना आणि हन्ना समवेत राहत होता. पनिन्नाला मुलं बाळ होती, पण हन्नाला मात्र एकही अपत्य नव्हतं आणि त्यामुळे ती नेहमी दुःखी आणि उदास असायची. आणि पनिन्ना मात्र हन्नाला नेहमी मनस्वी त्रास द्यायची, तिरस्कार करायची. प्रतिवर्षाप्रमाणे एल्काना आपल्या परिवारासहित शिलो येथे प्रभूच्या मंदिरात होमार्पण करण्यासाठी जात असे. यज्ञ करी आणि त्याचा काही वाटा तो आपली पत्नी पनिन्ना आणि तिच्या मुलाबाळांना देत असे आणि दुप्पट वाटा मात्र तो हन्नाला देत असे, कारण तो हन्नावर खूप खूप प्रेम करायचा. आणि असं असताना सुद्धा हन्ना मात्र त्या दिवशी काहीही खात पीत नसे, फक्त रडत असे आणि प्रभूकडे प्रार्थना करत असे. तेव्हा एल्काना तिच्याकडे जाऊन म्हणत होता, हन्ना, तू का रडतेस? तुझं हृदय का खिन्न आहेस? का दहा पुत्रांपेक्षा अधिक प्रेम मी तुझ्यावर करत नाही का? पण हन्ना काहीही बोलत नसे, शांत राहत असे आणि आपली कामं आटोपल्यावर ती प्रभूच्या मंदिरात प्रार्थना करण्यासाठी जात असे. ती ढळा ढळा अश्रू गाळून प्रभूकडे प्रार्थना करीत असे, हे सेनाधीश परमेश्वरा, तुझ्या ह्या दासीकडे पहा, का तू माझ्यावर दया करत नाहीस? हे प्रभू परमेश्वरा, तू मला जे बाळ देशील ते बाळ मी तुझ्या सेवेसाठी तुला अर्पण करीन. त्याच्या डोक्याला मी कधीही बस्तरा फिरवणार नाही. तू माझं दुःख जाणून घे. त्या क्षणी ती रडत होती, तिचे अश्रू गळत होते, तिचे मुख हलत होते, परंतु शब्द मात्र ऐकू येत नव्हता. त्या मंदिरात तिच्या बाजूला बसलेला एली हे सर्व पाहत होता. त्याला वाटलं की ही बाई दारूच्या नशेत आहे आणि म्हणून तो तिच्याकडे येऊन तिला म्हणाला, बाई, किती वेळ अशी नशेत पड पडून राहशील? शुद्धीवर ये. तेव्हा हन्ना एलीला म्हणाली, महाराज, मी दारूच्या नशेत नाहीये, मी दुःखी आहे, वेदना आहेत माझ्या, आणि म्हणून मी माझं मन माझ्या प्रभूकडे मोकळे करत आहे. माझे प्रभू प्रार्थना ऐकेल ना? तेव्हा एली तिला म्हणाला, शांत हो, इस्रायलचा देव परमेश्वर तुझी प्रार्थना नक्कीच ऐकेल आणि तुझी मागणी तो पूर्ण करेल. शांतीने जा. तेव्हा ती एलीला म्हणाली, महाराज, तुमची दया माझ्यावर असू दे. आणि ती उठली, तिने जेवण घेतलं आणि ती आपल्या पतीसोबत सोबत आपल्या गावी निघून गेली. आणि त्या दिवसापासून तिच्या चेहऱ्यावर उदासी कधीच आली नाही. आणि काही दिवसातच परमेश्वराने तिची प्रार्थना ऐकली आणि ती गरोदर झाली आणि तिला बाळ झालं. परमेश्वराकडे मागितलेला म्हणून तिने त्या बाळाचं नाव शमुवेल ठेवलं. दूध तुटेपर्यंत तिने त्या बाळाचा स्तनपान केलं आणि दूध तुटल्यावर ती आपल्या पतीसोबत बाळाला घेऊन शिलो येथे निघून आली. तिने अर्पणासाठी तीन वर्षाचा गोरा, थोडंसं पीठ आणि एक बुंदला द्राक्षरस घेतला. तिने ते अर्पण मंदिरात दिले आणि ती बाळाला घेऊन एलीकडे आली आणि एलीला म्हणाली, महाराज, तुम्ही मला ओळखलं का? मी तीच बाई काही वर्षापूर्वी परमेश्वराकडे बाळासाठी प्रार्थना करत होती आणि हेच ते बाळ आहे जे परमेश्वराने मला दिलेलं आहे. आज मी आयुष्यभरासाठी परमेश्वराच्या सेवेसाठी हे बाळ मी तुमच्या समोर तुम्हाला सुपूर्द करत आहे. माझा हृदयाचा तुकडा मी तुम्हाला देत आहे, तो तुम्ही स्वीकारा. आणि एलीने ते बाळ आपल्याकडे घेतलं आणि परमेश्वरामध्ये आनंदित होत एल्काना आणि हन्ना आपल्या गावी परत आले. ह्या गोष्टीतून अनेक अशा गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. खरोखर पनिन्ना ही हन्नाची सवत होती आणि ती तिला खूप त्रास द्यायची, परंतु हन्ना मात्र तिच्या विरुद्ध कधीच कुरकुर करत नव्हती. उलट हन्नाने तिला नेहमी क्षमा केली. आपण सुद्धा आपल्याला त्रास देणारे, आपल्या विरुद्ध बोलणाऱ्या लोकांना क्षमा करावी, म्हणजे परमेश्वर आपली प्रार्थना नक्कीच ऐकेल. दुसरी गोष्ट ह्याच्यातून शिकण्यासारखी ही आहे की हन्ना हिने जेव्हा प्रार्थना केली ती प्रथम प्रार्थना होती स्वयंकेंद्रित, परंतु नंतर जेव्हा तिने बाळाला परमेश्वराला देण्याचे वचन दिले तेव्हा परमेश्वराने तिची प्रार्थना ऐकली आणि तिला बाळ दिलं. आपल्याला सुद्धा परमेश्वराने अनेक असे आशीर्वाद दिलेले आहेत, अनेक कलागुण दिलेले आहेत. त्या त्याचा उपयोग परमेश्वराच्या सेवेसाठी केला पाहिजे. तिसरं आहे की आपली प्रार्थना ही स्वयंकेंद्रित नसावी, तर परमेश्वराच्या इच्छेला प्राधान्य द्यावे आणि परमेश्वराने आपल्याला दिलं आहे असा विश्वास मनात ठेवायचा आणि हन्नाप्रमाणे नेहमी परमेश्वरामध्ये आनंदित असायला हवं. आपल्या चेहऱ्यावरील उदासी दूर करायला हवी. म्हणून आपण परमेश्वराकडे आज प्रार्थना करूया की परमेश्वरा, तुझे आशीर्वाद तू आम्हाला दे आणि त्या आशीर्वादाचा परमेश्वरासाठी आपण च्या सेवेसाठी आपण वापरूया. धन्यवाद. तथास्तु.